आता आम्ही चाललोय खंडाळा घाट चढायला सुरुवात केली. इकडे जरा थंडी कमी असं वाटते मला, गरम गरम वास येतो तिकडे. डोंगराच्यामुळे वास लागते काय समजत नाही. जरा गरम गरम लागते ना म्हणजे.
तिकडे हवा जास्त आहे, त्याच्यामुळे थंडी कमी.
खतरनाक वाटतंय सकाळ सकाळ जायला. थंडी पण लय, पण इकडे कमी थोडीशी, गरम वास मारतो. ही आपण पोहोचलेलो आहे शिंगडोबाच्या इथं. इथं एक रीत आहे, इथे लोक 1-2 रुपये टाकूनच जातात. हे बघा शिंगडोबाचं मंदिर. ती कथा लय मोठी, तुम्हाला सांगत बसलं तर लय टाईम होईल. चला. आलेलो आहे, खाली पुरा पायथ्याच्या इथेशी आपण पिंट्यात आलाय पुढं. माझा पिंट्या गेला पुढं. बघतोय तर इकडे आले सल. तुम्ही कधी सलीला गेला का? मला माहिती नाही जाऊ शकत, तुमच्यामध्ये तेवढे गट्सच नाही आहेत. पण पोर आल्यात. पुढं आलो बघतो तर पक्क्या बस लागल्या सलीच्या. बाबा बाबा घ्या माझ्या करून आताच, आम्हाला नाही भेटली, तुम्ही तरी करा. सगळं आम्हाला आता मयूर भेटलेला आहे. मयूरचा बड्डे आज. वहिनी पण आले आहेत, नकुल आपले आलेले आहेत आणि तिकडे पण वहिनी आलेले आहेत. तर आम्हाला डायरेक्ट वरती दर्शन घ्यायला इकडे वरती भेटलेले आहेत. आणि आमची ही परी बघा. हा, इकडे बघ. हाय हाय. अरे रागात बघायला लागली ती डायरेक्ट. तर काही दर्शन घ्यायला ते चाललेत आणि आम्ही आता खाली उतरायला सुरुवात करतो. तर चला. गोवाची मिसल खाला बघा, आधी खायला बसलो इथं. ही पिंट आमचा पोरीला पेरू घ्यायला थांबलाय, लाल पेरू. होईल किती जीव आहे पोरीवरती, पेरू घ्यायसाठी थांबलाय. आलो लोणावळ्याच्या तल्यावरती, तर तुम्हाला दाखवत आला. 200 रुपये तिकीट आहे बोलतो, तिथे 100ला तिकीट होती. तेव्हा गेलो पुढं, चालतो चाललो, इथे लागला तिकीट घर. तर पिंट्याला बोललो तू तिकीट काढ, मी आलो याच्याकडे बघून काय करतो यो. तर इकडं गेलो बघतो तर खंडाळा लेक नगरपालिका, आणि इकडे गेलो तर तला, हा मोठा तला. तुला आज बोटीत बसायचं आपण, काय पण होऊ दे. गेलो लगेच तिकडे पिंट्याने तिकीट बुक केली. तिकडे लगेच तुम्हाला दाखवला लोणावळा नगर परिषद. अरे त्याच्याशी काय घेणं त्यांना, इकडे चल आपलं. इकडं आलो, तो इकडं ब्लॉग बनवतोय. हे बघ, ह्यो पिंट्या ब्लॉग बनवतोय, तो माहिती ऐकतोय त्याचा काय बोलतोय त्या. तो बोलतो हाय गाईज, तर आम्ही आलो तल्यावर फिरायला. अरे तल्यावर त्या आम्ही सगळ्यांना दिसतंय ते तल्यावर आलाय तू, त्यांना कशाला सांगतो तू. केली बंद लगेच मायऱ्याने त्याची भांडणं चालू आली, असंच कर असंच कर. बोला करा, तुम्हाला काय करायचं ते करा, मी आहे तुमची व्हिडिओ घेतो. आता बघ कसं करतो. हा.
बोलतो त्याला बघा, सायकल दाखवतो तुम्हाला. इकडे लगेच चष्मा लावला, परत चालू केली. कर बोललो, काय करायचं ते कर तुला बाबा, एकदा ती चालू कर. हां, याच्यावर जॅकेटवर ना भांडायला. यो बोलतो मला चांगला पाहिजे, हे बोलतो मला चांगला पाहिजे.
पण आम्हाला जॅकेटची गरज नाही.
नाही.
पण हे काय जॅकेटचं, बिना जॅकेट.
हे बा, हातात आता यो राखी बांधतोय मला.
आम्हाला जॅकेट लावायलाच पाहिजे.
आयला 100 रुपयाची कागद दिल्यात बरं आम्हाला.
कसली?
100 रुपयाची कागद.
आता ह्यो पिंट्या मला तर वाटतंय निलाच घेईन म्हणून, नाही लाल उचलतोय.
तुम्ही दोघा जा, आम्ही दोघा.
कसं दिसतंय बघा, लावली नाही तुम्हाला दाखवतो. ती पण पॅन्डल मारायची, पाय दुखाचा काय निसता निसता पाय दुखाचा काय. हे बघा, या असली कसली बोट आले, फुकट पैसे घालले सारखा वाटतंय. या आता ताल्यात आलो, आमचे दोन वारू मागे आहेत. आम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघ बसलं, हे बघ मधींशी आलो आणि थांबलो इथं. आता आमचा दादा मारतोय नकुल पाय, हे बघ हान फिरवतोय, फिरव फिरव जोरा जोरात. यो बघा कसला जोरा जोरात पाय मारतोय. त्यांनी काढला जॅकेट ते बघ. हे जवळ आलं आमच्या काला आलं.
पण काढलेला फोटो ना.
माहित ना, पहिला आमचा काढ आता. बाई खाल्लेला जिरला, दम लागला तरी पायदल मारतोय.
खपली.
बेकार काम झालं डायरेक्ट, बेकार आवरा बेकार काम झालं ना. इकडं पाय दुखायला लागलं, तिकडं तर बघ ते पण लोंबलं, लोंबाकलेत. मोड मोड. गाईज, इथले जागीच जागीच एवढं फिरावं लागतं ना, बेकार. आणि ऊन पण लागा लागला आता, आणि या जॅकेटने पक्का गरम झालाय. हे बघा, दमला इकडं, दमला. सांगू का, इकडे दोन माकडा लग्न झालं रांडाचं. आणि हे बघा कसं फिरतं, हे बघा, हे बघ. हा ना, बायकांना तिकडे ठेवलं, इकडे पोरींच्या मागे फिरतं. ही बघा किती बेकार आहेत ना, लय बेकार आहेत ही पोरा. वाईट सीट बेकार आहेत, वाटते तोंबाडवर चांगली, पण लय बेकार आहेत. अवकाल आहेत, अवकाल बघी. इकडं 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 बायांना सोडली आणि इकडं गेली पोरींच्या मागे. ठोक ठोक, मोड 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 मोड.
Yeah.